ग्रंथ श्री गजानन विजय अध्याय विसावा श्री गणेशाय नम जय जयाजी वरा, हे चंद्रभागा तटविहारा देवा वरदपाणीधरा दासगणूचा मस्तकी तू भूपांचा भूपती अवघेच आहे तुझ्या हाती मग माझी फजिती कार एसी मांडलीस माझे पाप ताप दहन करा कृपा कृषाने करुण राहो आनंद दिसदा मन तुझे भजन करावया यात अंतर केल्यास वृथा तुझा लागेल दोष खऱ्या थोरांची आपणास बट्टा लावून घेऊ नये म्हणून हे श्याम सुंदरा राही रुक्मिणी चावरा पांडुरंगा परम उदारा माझी इच्छा पूर्ण करी असो समाधिस्त झाल्यावर श्री गजानन साधूर म्हणू लागले नारी नर आता काय ह्या शेगावी गावी शेगावींचा ज्ञान गबस्ती असता गेला निश्चिती आता काय येथे माती राहिली आहे निव्वळ समुद्राचे आटल्या निरप वा पुष्प तरुणचा भर कोण त्यांचे या जगामध्ये आता खेपा शेगावात करणे आहे की निमित्त देव नसता देव्हाऱ्यात माळा बांधणे व्यर्थची ऐसे कित्येक बोलती परिती असे साच भ्रांती महाराजांची दिव्य ज्योती अदृश्य आहे तेच ठाया जेवी इंद्रायणी चेतरी ज्ञानेश्वर तरी ते आहेत बिटले परी तेच ठाई भाविका तैसीच श्रीगावात श्री गजानन स्वामी समर्थ ऐसा जयांचा सिद्धांत दर्शन त्यांना तेत होते ते विषयींची एक कथा सांगतो मी येत आता गणपत कोठाडे नामे होता एक भाविक गृहस्थ हा रायली कंपनीचा एजंट शेगाव दुकानीचा नित्य नेम होता याचा दर्शनाचा श्रोते हो अस्तमानी प्रतिदिवशी यावे त्याने मठासी बैसोनिया समाधीपाशी स्तवन करावे एकनिष्ठे एकदा असे वाटले त्यास अभिषेक करून समाधीस उद्यांच्या विजयादशमीस ब्राह्मण भोजन घालावे केली सर्व तयारी अभिषेकाची साजरी शिधा मठावी तरी धाडीला मोठ्या प्रमाणात तई कांता म्हणे हो प्राणनाथा हे तुम्ही काय करता हाड नाही तुमच्या हातात खर्च करण्याच्या बाबतीत उद्या आहे विजयादशमी म्हणून पोरा बाळांसी कपडे अलंकार अंगासी करून घाला काहीतरी हे अभिषेक ब्राह्मण भोजने वरचे वरींना न योग्य करणे दिली आपणा ईश्वराने चार पोरे बाळे हो पोटका मणींना अंगावरती मी लंकेची पार्वती गृहस्थाची ही कारिती संचय करावा धनाचा हे कांतेचे भाषण गणपतरावांना रुचले जाणं तो म्हणे प्रपंचाहून श्रेष्ठ परमार्थ वाटे मला तोच त्याच्या कांतेसी स्वप्न पडले रात्रीसी न छळीपतीसी तो करतो ते करू दे त्यांत तुझ्या बापाचे काय जाते सांगसाचे प्रेम अशाश्वताचे वेडे हे बाळू नको यामध्ये न काही सार धनचे भूमीवर येते मात्र बरोबर पाप पुण्य मानवाच्या अभिषेक ब्राह्मण भोजन हे परमार्थिक आहे पुण्य त्याच्यासाठी वेचता धन तेन जाय अनाठाई पेरलेल्या बिजापरी त्याची स्थिती होते करी म्हणून सांगतो तुला पोरी अडथळा त्या नको एषा पाहून स्वप्नास सा, सांगती झाली पतीस सा, तेने गणपत रावास हर्ष झाला विबुध हो आले का हे प्रत्यंतर महाराज येथेच साचार सोडून द्यावा कुविचार आजपासून काहीतरी मुले बाळे कोणाची धन दौलत कोणाची तू नवा ही चिंता त्यांची हे अवघे हे समर्थांचे असो गणपतरावाने पूजन केले आनंदाने त्या दसऱ्याच्या मुहूर्ताने खर्चही केला अत्युत्तम त्या गणपतरावाची निष्ठा समर्थपदी साची जडली शुद्ध स्वरूपाची होती पहिल्यापासून लक्ष्मण हरी जांजळ आला ऐसाच अनुभव एक वेळा बोरी बंदरावरी आला तो एका सांगतो काही कामानिमित्त लक्ष्मण गेला मुंबईत हा समर्थांचा होता भक्त पहिल्यापासून विबुधो घरच्या काही कटकटीने वैताग त्याच्या घेतल्यामुळे काही संबंधाने आला होता मुंबईचं असो बोरीबंदरावरी लक्ष्मण आला जया घरी तो आगगाडीच्या धक्क्यावरी एक भेटला परमहंस अजान बाहू उंच दृष्टी नासाग्रासी सदा ओंकाराचा लक्ष्मणास तू गजाननाचा आहेस शिष्य ऐसे असून हताश का हो तो स कळेना तू आपल्या जेव्हा घरी पुण्यतिथी केलीच करी चारशे पानांची तयारी करुण अमरावतीला गोपाळराव पेटकर आणि बापट मास्तर यांचा कैसा प्रकार घडला तो आणवना पुत्र शोक बापटासी झाला असून प्रसादासी तो तुझ्या घेहासी आला होता न सांगते पेटकराचे ब्राह्मण भले सांग कशाने राहिले अरे गजानन स्वामी गेले त्या उभयंताच्या स्वप्नात उपदेश करून दोघांस आणले होते प्रसादास हे कैसे विसरला स सा, सांग मला येवेळी कुण्याच्या गोष्टी ऐकून साशंक झाला लक्ष्मण म्हणे हा असावा कोण हे काही कळत नसे लक्ष्मणे त्या संन्यासाला आदरे नमस्कार केला तो पाहता पाहता गुप्त झाला बोरिबंदर स्टेशनासी मग लक्ष्मण येऊन घरी वागू लागला पहिल्यापरी प्रतिवर्षी आपल्या घरी पुण्यतिथीचा प्रारंभ केला अवधूत जयराम खेडकरासी राहित साहित्य गावांशी भेटते झाले पुण्य राशी संन्यासाच्या वेशाने एक माधव मार्तंड दोषी कळंब कसूर ग्रामासी आला मोजणी करावयासी जमिनीची श्रोते हो हा सरकारी नोकर होता रेव्हेन्यू ऑफिसर त्याचा गजानन साधूर पूर्ण होता भरवसा दिवसभर मोजणी केली पुढे त्यास इच्छा झाली अस्तमानाचे समयावली शेगावासह जाण्याची आज गुरुवारचा आहे दिन घेऊ समर्थांचे दर्शन ऐसा विचार करून आज्ञा केली शिपायाला जोड आपली वेगे दमणी जाऊ शेगावा लागून रात्र तेथे काढून येऊ सकाळी परत पुन्हा तई तो शिपाई कुतबुद्दीन बोलला कर जोडून आभाळ आले बनुन याचा विचार करावा मन नदीला पाणी भले आहे थोडके आता आले पाही पाणी गडूळ झाले म्हणून केली विनंती जोशी म्हणाले त्यावर अरे आता हो नदी पार जा दमणी करी तयार उगीच सब बी सांगू नको शिपायाने जोडली दमणी आला लगेच घेऊनी जोशी आत बसोनी जाऊ लागले शेगावा दमणी घातली नदीत तो पाणी आले अकस्मात जाण्या पैल अवसर अवसरणाही राहिला झंझावात बळावला कडकडाट करीत चपला मन नदीला पूर आला क्षणामाजी भयंकर मेघ वर्षे मुसळधारा झंझाबात सुटला खरा शेतकऱ्यांची छपरा तो उडवू लागला हो शिपाई म्हणे कुतबुद्दीन साहेब येथेच आले मरण तुम्हा आम्हाला गुन उपाय यासी आता नसे तई माधव मारतंड जोशी घाबरे झाले निजमानसी वाहू लागले समर्थांसी करुणायुक्त वचाने हे समर्थ गजानना रक्षण आमुचा करी प्राणा अशा संकटी तुझ्या विना त्राता न कोणी आम्हाचे कथा एकली पुराणात जहाज बुडता समुद्रात त्यास संतांनी देऊन हात रक्षण केले सर्वस्वी तू ही संत असामान्य ब्रह्म करुणाघन करी आमुचे रक्षण येऊन या पुरामध्ये दमणीत आले जीवन बैल गेले घाबरून मग जोशी पुढे होऊन बोलते झाले शिपायास तू आता मागे सर अवलियाचे भजन कर तेच नेतील आपणा पार त्याची चिंता करू नको जोशी म्हणाले समर्था अगाध आहे तुझी सत्ता वाटेल ते करी आता तारी अथवा मारिया मा, कासरा दिला सोडून दोघांनीही मिटले नयन तो काय घडले वर्तमान ते आता परियसा ऐशा महापुरातून पैलतटा पावली दमनी उभी राहिली येऊनी सडकेवरी शेगावाच्या ऐसा प्रकार पाहता आनंदले उभेदा पहा केवढी अगाध असता आहे अवलिया बाबाची पुरा माझी रक्षण केले निज बघताना बुडू दिले जोशी शेगाव प्रति आले एक घटका रात्रीच वंदन केले समाधीला पालखीचा पाहिला सोहळा दुसरे दिवशी बहुत केला दानधर्म जोशांनी बाळा भाऊ चियापाशी ब्राह्मण भोजन घालण्याशी काही रुपये अतिहर्षी जोशी देते झाले साकल्य कथिले वर्तमान बाळाभाऊ लागून हे नवसाचे ब्राह्मण तुम्ही घाला माझ्यास्तव काकी मला रजा नाही काम जरुरीचे पाहि सांगून लव राही जोशी गेले निघून एक यादव गणेश सुभेदार होता हिंगणीचा राहणार हा करीत असे व्यापार वराडात कापसाचा याच एके साली भला दहा हजार तोटा आला त्या चिंतेने क्षीण झाला काही न सुचे मानसी परी व्यापार सोडवेना चिंता मनीची जाईना फायदा काही होईना त्यांच्या मनाप्रमाणे फायद्यासाठी खटपट करी नाना प्रकारे साजरी स्वस्त ना बसती व्यापारी राहती सदा प्रयत्नात हा एकदा व्यर्ध्यात आला काही कामानिमित्त उतरण्या गेला घरात विनायक आसिरकरांचा तो इतक्यात तेथे आला एक भिकारी बुध हो भला भिक्षा काही मागण्याला आसिर कराच्या घरात पोशाक अवघा मराठी करा माझी भव्य काठी दोयस होती टोपी मोठी बनातीची मळकट कंप वायूने शरीर कापत होते वरच्यावर त्यास पाहता आसिरकर चित्तीपर कोपले जा भेट्या मागल्याद्वारी तिथे मिळेल भिक्षा करी नको चढूस पायरी ओसरीची ये वेळा परी हे बोल जाचे भिक्षे करीन माने साचे येऊन वरती ओसरीचे यादवासनिध बैसला घाल भिक्षा काहीतरी असे म्हणून पुढे करी भिक्षा पात्र भिकारी यादव सुभे दाराचा यादव म्हणे मनात भिकारी हा लोचट बहुत नको म्हणत असता येथ हा बैसला येऊनी त्या ते पाहता नेहाळून तैतो तो भासला गजानन सुभेदारा कारण शेगावचा राजयोगी दृष्टी इतुकाच होता त्यात कंप होता तनुला तेज मुद्रा बोलणे होते समर्थांप्रमाणे ते पाहून म्हणे सुभेदार निजिती हा जरी मानू गजानन तरी ते गेले समाधीस्त होऊन आता महाराज कोठून पडतील आमच्या दृष्टीसी काही असो पैसे दोन देऊन भिकाऱ्या कारण श्री गजानन समजून हो ज्याचा नको पैसे घेतले भिकाऱ्याने आणि काही देई म्हणे श्री गजानन कारणे शेरणी वाट गुळाची ते वायदी करसी वरचेवर ते मीन आता मानणार तोटा दहा हजार तुझ बारी आला ना त्याचा विचार अंतरी करून देई काहीतरी रुपये मजला लवकरी काढपाकिट खिशातून पैसे भिकारी बोलता सुभेदार झाला देता काही रुपये तत्पुता पाकिटाचे काढून भिकारी म्हणे औसरी संतुष्ट मी इतुक्यावरी होत नाही दे लवकरी आणखी रुपये काही मला पुन्हा रुपये काढिले भिकाऱ्यासी अर्पिले तो अर तोत इतुक्यात घरात गेले विनायकराव आसिर यादवराव यादव राव एकटा बसला होता आसिर कराच्या औसरीला ते पाहून बोलला सुभेदाराशी ती संशय गजाननाविषयी का घेतोस चित्ती बाही कपडे काढून उभा राही माझ्या पुढे ये तुझ्या अवघ्या अंगावर दृष्टी पडू एकवार माझी तेणे होईल दूर व्याधी तूच यादवा तू मजला मुलापरी कारे लाजसी अंतरी हेसे म्हणून पाठीवरी फिरविला तयांनी किरविला नखशिकांत अंगावरून त्याचे हात तो आले इतक्यात आसिरकर ओसरीला रुपये घेऊन भिक्षे करी गेला द्वाराच्या बाहेरी यादवाने बहुतापरी तपास केला गावात परीन थांग लागला शेवटी त्याने निश्चय केला ऐसा आपल्या चित्ताला की हा असा वाघ जाणन सुभेदार म्हणे मानसी हे समर्थ असल्या आज दिवशी फायदा होईल व्यापाराशी काहीतरी निसंशय तो सुभेदाराच्या गाड्या आल्या कापसाच्या विकावयासाठी साचा वर्ध्याची या बाजारी विक्री होता किंमत येती झाली तया बहुत ते यादव चित्तांत समाधान पावला आणि निक्षा ऐसा केला जो भिकारी भेटला तो होता समर्थ श्री श्रीगजानन योगीराज समर्थ आपल्या भक्तांशी रक्षण करती अहर्निशी निष्ठा मात्र त्यांचेविषयी दृढ तर पाहिजे मनात भाऊ राजाराम कबर खामगावी होता डॉक्टर त्याची तेल्हाऱ्यावर बदली असे झाली म्हणून तेथे जाण्याला खामगावाहून निघाला सकुटुंब मठात आला घ्यायाजरींचे दर्शन गाडी केली तेल्हाऱ्याची तयारी केली निघण्याची वेळ अस्तमानाची अस्थि झाली ते वेळा बाळाभाऊ मठाधिपती तो त्या बोलला येणे ती अहो एका माझी विनंती प्रसाद घेऊन जावे तुम्ही तुम्ही आजपर्यंत गेला ना येथून उपोषित आज ऐसे विपरीत काहो काहोमणी आणले ह्यातून आहे व्यतिपात हे आणावे मनात कवर सांगे त्याप्रत मला अनकड आहे बऊ आज रात्री प्रसाद घेतो मागल्या रात्री निघून जातो नसता आग्रह मला तो तुम्ही न करा येवेळी बोलल्याप्रमाणे निघाला तेल्हाड्यासी डॉक्टर बला घेऊन बोला माणसाला दमणी माझी बसून रात्र होती अंधारी महाभयंकर साजरी वाटे निशा शोक घरी निजपतीच्या वियोगे तो चमत्कार ऐसा झाला तेल्हाराचा रस्ता चुकला कोणी न भेटे पंथाला विचारावे जरी गाडी अरुंद रस्त्यावर दोन्ही बाजूस काटे फार गाडी उभी काठावर एका भव्य तलावाच्या म्हणता झाला गाडीवाला साहेब रस्ता आहे चुकला हे ऐकून कबर आला आश्चर्य वाटले मानसी खाली उतरून जो पाहत तो अवघे दिसले विपरीत अपशब्द बोलला बहुत हो त्या गाडी वाल्याला तू तेल्ह्याचा म्हणून तुझी गाडी केली जाण आडमार्गे आणून आम्हा कैसे सोडले काय होतास दारू प्याला म्हणून हा रस्ता चुकला वाट तुझ्या डोळ्यांना दिसली कशी ना सांग मज तेल्हाऱ्याचा रस्ता थोर आम्ही हमेशा वाहतोच आचार मग आडमार्गावर गाडी कैसी आली तुझी ऐसे कवर बोलता गाडीवाला जोडी आता का हो मजला शिव्या देता म्यान अपराध केला की मी हमेशा भाडे करतो तेल्हाऱ्यावरून येथे येतो वाटेल तेव्हा गाडी हाकतो रस्ता अवघा माहीत मज बैलही ना कोठे वळले ते नीट येथेच आले तलाव पाहता स्तब्ध झाले हान रस्ता तेल्हाऱ्याचा मग कवर समजला मनात हे समर्थांचे आहे कृत्य प्रसाद घेतल्या विरहित काकी मी निघालो बाळाभाऊच्या विनंतीला मी नाही मान दिला म्हणून माझा रस्ता चुकला आता वाट गौसे कशी हे भयंकर कानन हे ते मशी त्राता कोण गजानना तुझबाजून रक्षण माझे कराया तो तळ्याच्या दुसऱ्या बाजूला घागरमाळांचा आवाज झाला डॉक्टरांच्या कानी पडला तेने आला थोडा धीर गाडीवाल्यासी म्हणे कबर रस्ता नाही फार दूर याचा होलीचा सुमार धरून गाडी हाणाता ते त्याने ऐकले काट्यान कुपाट्यांमधून नेले नीट रस्त्याला लाविले त्या आपल्या गाडीस हमरस्ता लागता भली डॉक्टरने चौकशी केली तो एशा बरी समजली गोष्ट त्या कवराते हे शेगावचे शिवार आहे अजून साचार मग म्हणाला डॉक्टर चाल शेगावी परत आता सूर्योदयाच्या समयाला शेगावासी कवर आला वृत्तांत बाळाभाऊला केला सर्व निवेदन मग बाळाभाऊ म्हणाले हेच आज बरे झाले व्यतिपातीन जाऊ दिले समर्थांनी तुम्हाच आज प्रसाद ग्रहण करा उद्या जा हो ते लारा करू नये कधीच करा प्रसादाचा इन्कार समर्थांचे तुम्ही भक्त म्हणून तुम्हा आणले परत मानवाचे अवघे बेत से दिसाने अशक्य संतांचा जे असेल मनी तेच येईल घडोनी भरवसा त्यांचे चरणी ठेवून स्वस्थ असावे दुसरे दिवशी प्रसादासी घेऊन गेला तेल्हाऱ्यासी आता पुढील गोष्टीसी अवधान द्यावे श्रवणाते एक रतनसा नामे नर होता जातीने भावसार तयाचा मुलगा दिनकर होता एक वर्षाचा त्यासी सोबणीचा रोग झाला कोणी म्हणती सटावला बालक अवघा सुकून गेला रक्त न राहिले अंगात दिसू लागली अवघी हाडे वरती नुसते कातडे वैद्य आणले बडे बडे परिण झाला उपयोग मुलगे रडता राहीना दूध पाणी घेईना ज्वर मोळीच सोडिना पहातयाच्या तनुते वैद्य म्हणती रतनसासी आता औषध न देई यासी हा तुझ्या हाताशी लागणे आहे अशक्य शक्या शक्य विचार सुधने करावा निरंतर उगीच पुल सागरावर बांधावया जाऊ नये ऐसे एकूण रतनसा रडू लागला ढसढसा शेवटी विचार त्याने एसा केला आपल्या मानसी येवी तेवी मरते पोर माझे आता साचार पाहू करून एकवार उपाय हा शेवटचा दिनकराज अंत आला होता अतिजवळ घरची माणसे सकळ लागली श्रोते रडावया हातपाय गार झाले नेत्र तेच मंदावले मनगटाचे सोडिले पहा नाण्यांनी नाड्यांनी स्थिती माझारी रतनसाचे पुत्र करी घेऊन ठेवला असे द्वारी नेवनी या समर्थांच्या आणि केला त्यांनी नवस पुत्र माझा उठल्यास शेरणी वाटीन तुम्हाच मी पाच रुपयांची तुम्ही पावले अवघ्यांला त्याचा अनुभव द्यावा मला मीही आहे आपला माझी उपेक्षा करू नका माझे मूलद्वारात तुझ्या जरी झाले मृत तरी अवघ्या वराडात तुझी होईल नाचक्की अमृतापरी तुझे चरण आले सांगत आम्हा जण हे स्वामी विदान कृपा करा या बाळा पुत्र न माझा उठला जरी मी डोके फोडून पायावरी तुझ्या आज निर्धारी निश्चय मनीसा अमृत तुल्य तुझी दृष्टी त्याची करावी आज वृष्टी नकोस करूस मला कष्टी महापुरुषा गजानना त्यास काही वेळ झाला तो प्रकार ऐसा घडून आला मूल हात पायाला हलवावया लागले नाडी आली ठिकाणी रुदन करू लागले जाणी तो प्रकार लोक लोकसारे आनंदले समर्थ कृपा झाल्यावर राहील कोठून त्या दर सूर्याची या समोर तमाचा तो पाणनसे दिनकर थोडे दिवसात होता झाला पूर्ववत नवस असला श्रद्धायुक्त तो पळे हात न्याय असे दादा कोल्हटकरांचा पुत्र राजा नावाचा आहे प्रसाद समर्थांचा संत कृपा अमोल हरी कन्या रामचंद्र पट्टाची चंद्रभागा नावाची ज्वान अठरा वर्षाची लाडेगाव व सासरजे ही असता गरोदर प्रसंग आला दुर्धर प्रसूतीची वेळ फार कठीण स्त्री जातीला लाडे गावाहून माहेरी चंद्रभागा आली खरी स्तव निर्धारी मोठ्या कष्टाने प्रसूती झाली तिची निश्चिती तोच चंद्रभागेवरती ज्वरे अंमल बसविला तो होता नवज्वर टक्कून गेले डॉक्टर औषध उपचार केले फार आपुल्या मुलीस पाटलांनी थोडा बहुत गुण आला व्याधी तितक्या पुरता दबला परी नव्हता मुळीच झाला नामशेष देहातुनी चंद्रभागा आजारी पडू लागली वरच्यावरी एकदा आकल्या नेलकरी औषध तिला द्यावया वैद्य वैद्य विधान करती नाना कोणी कोणी बोलती म्हणती क्षय झाला मुलीसया एकाचा एकाला नाही मुली लागला मग पाटलाने विचार केला आता वैद्य गजानन तारव अथवा मारोईसी अंगाला लावा प्रतिदिवशी तीर्थ द्यावे प्यावयासी समर्थांच्या पायांचे पिता मोठा निष्ठावंत समर्थांवरी अवघा येत हळूहळू त्या पोरीप्रत गुण येता झाला तिला उठवत नव्हते शय्यसी तीच आली दर्शनासी पायी चालत मठासी हे महत्व अंगाराचे निष्ठावंत ज्याचा भाव तयाशी पावे देव उपास्यापदी भाव उपासके ठेवावा रामचंद्राची अंगना जानकाबाई सुलक्षणा परी दैव योग सुटेना तो भोगल्या वाचून वाताचा झाला विकार जानकाबाईचं साचार पोट दुखे वरच्यावर काही उपाय चालेना औषध देता दबेवात पुन्हा उठे पूर्ववत ऐसा क्रम दिवस बहुत चालला होता श्रोते हो त्या वाताची अखेरी होती झाली मस्तकावरी मेंदू बिघडला निर्धारी गेली जाणीव मावळून वेड्या परी करावे वाटेल ते बोलावे कधी उपाशी निवे कधी बसावे जेवत कोणी म्हणती लागले भूत कोणी म्हणती रोग सत्य काही वधू लागले तेथ हा करणीचा प्रकार असे काकी जितके असती जमेदार त्यांचे असते वाकडे फार दुबळा आपला दावी जोर चेटूक करणी करुणिया औषध उपाय बहुत केले जाणतेही आणविले गंडे बहुत बांधले करी जानका बाईचा पाटील घरचा श्रीमंत तो सापडला अडचणीत म्हणून येता झाला होता अवघ्या त्या दांभिकांना कोणी अंगात आणावे वेडाचे निदान करावे काहीतरी सांगावे धनास्तव पाटलाला तो बिचारा सारे करी कांता बरी न होय परी विचार त्याने अखेरी ऐशारे ती ठरविला वैद्य आता गजानन जाणता आता गजानन देव ऋषी आता गजानन तो जे वाटेल ते करो माझी बायको सून त्याची ही भावना माझी साची आता अन्य उपायाची गरज नाही आम्हाला तू उद्यापासून प्रातःकाळी काळी करीच नान मठा माझी जाऊन घाली प्रदक्षिणा समाधीसी ते तिने पतीचे वचन सर्वथैव केले मान्य समर्थ समाधी लागून घालू लागली प्रदक्षिणा गेला न त्या मात्र वाया दया आली सद्गुरु राया वात विकार जाऊन या निर्दोष ती चाली खऱ्या खऱ्या संतांची सेवा न जाई वायासाची परिनिष्ठा मानवाची जडणे तेथे अशक्य समर्थांच्या नंतर बाळाभाऊ गादीवर बसले त्यांचे चमत्कार काही थोडे झाले हे वैशाखवद्य षष्टीसी शेगावी गेले वैकुंठासी त्यांच्या मागून गादीसी बसले येऊन नारायण बाळाभाऊ जेव्हा गेले तेव्हा नारायणाशी स्वप्न पडले नांदुरे ग्रामी भले ते थोडे सांगतो हे माळी नारायणा तू शेगावास करी गमना रक्षणा भाविक जना ऐसे मला वाटते ऐसे स्वप्नी सांगून निघून गेले गजानन म्हणून आले नारायण शेगावा माझारी काही दिवस यांनीही अधिकार चालविला ते ठाई यांची समाधी झाली बाही चैत्र शुद्ध षष्टीला पूर्व सुकृता वाचून संत सेवान घडे जाण संत सेवेचे महत्पुण्य त्या पुण्या पारणसे श्री गजानन लिलेचा पार कधी न लागा याचा अंबरीत चांदण्याचा हिशेब कोणा न लागे कधी मी अज्ञान पामर मती नाही तिळभर मग हा लिला सागर मुकी केरुण हो त्याने जे वधविले ते, ते मी कथित केले लेखणीने अक्षर लिहिले परी ते न तिचे सामर्थ्य ती लेखणी ज्याच्या करी तोच अक्षरे काढी सारी निमित्ता कारण होते खरी लेखने ती लिहावया तैसेच येथे झाले मी लेखणीचे काम केले लिहिते लिहविते स्वामी भले श्री गजानन महाराज त्यांच्या कृपे करून मी हे केले लेखन येथे माझे मोठेपण काहीच नाही विबुधो स्वस्ती श्रीदासगणवीरशत हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ आता आला कळसा व्रत कळसाध्याय पुढे असे शुभम भवतु श्री हरिहरार्पणमस्तु इति श्री गजानन विजय ग्रंथस्य विंचोध्ययः